नांदगाव खंडेश्वर येथे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते राम मंदिर येथे महाआरती व कार्यक्रमाचा राम मंदिर परिसर माडीपूर येथे हजारो लोकांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष शिवशंकर श्यामसुंदर, भाजपा पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेश पाठक, मुन्नाभाऊ जोशी, घनश्यामजी सारडा, अरुण गुल्हाने, गांजीवाले काका खंडाळकर, संजय पोफळे, नवल खिची, योगेश खंडार, अनुर लाहबर, योगेश झिमटे, अमोल मारोटकर, उमेश चौखडे, जयेंद्र वेरुडकर, मंगेश मानके, आशिष रावेकर, नितीन रावेकर, नितीन ठवकर, सतीश पटेल, गजानन मारोटकर, अविनाश ब्राह्मणवाडे, मनोहर झिमटे, दीपक काळेकर, पवन जोशी, ज्ञानेश्वर गव्हाणे यांच्यासह गावातील शेकडो महिला व पुरुष आरतीकरिता सहभागी होते. कारसेवक मुन्नाभाऊ जोशी व गुणवंत चांदूरकर यांचा आमदार प्रतापदादा अडसड यांनी सत्कार केला. त्यानंतर लगेच महाप्रसाद व शिरा वाटप कार्यक्रम करण्यात आला. तसेच गणेश मंदिर परिसर बारीपुरा येथे सुद्धा आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यात आला. भोयरनगर येथे भजन व रामप्रभूच्या फोटो वाटप करण्यात आले. तसेच बस स्थानक परिसरात लड्डू वाटपाचा कार्यक्रम आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते करण्यात आला व गावातील प्रत्येक मंदिरात महाप्रसाद व आरतीचा कार्यक्रम करण्यात आला. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून उमेश चौखडे.